नमस्कार, मी Dr. Jayashri Hazare, Renuka Arts निर्मित Sparsh Drukshravya Diwali Ank 2025साठी सत्य घटनेवर आधारित माझी स्वलिखित कथा अमरत्वाचा स्पर्श ह्याचं अभिवाचन करणार आहे. श्रावण महिना संपत आला होता. सकाळपासूनच पावसाची रिपरिप सुरू होती आणि मन बेचैन वाटत होते. गणेश चतुर्थी जवळ आली होती, पण त्याची तयारी करण्याचाही उत्साह वाटत नव्हता. आमच्या अथर्वला गणेशोत्सव फार आवडायचा. तो सकाळ घरी गणपती आणण्यापासून तर रोजची पूजा आरती तो मनापासून करायचा. अथर्व आर्किटेक्टच्या शेवटच्या वर्षाला होता. त्याला त्याच्या मनाप्रमाणेच आर्किटेक्ट होता आले म्हणून तो फार खुश होता. अथर्वला लहानपणापासूनच त्याच्या बाबांप्रमाणे आर्किटेक्ट व्हायची इच्छा होती आणि लवकरच त्याचे स्वप्न पूर्ण होणार होते. आमचे सुखी समाधानी कुटुंब होते. संध्याकाळी अथर्व मला म्हणाला, आई, मी अमोलसोबत जरा बाहेर जाऊन येतो गं, 8पर्यंत लवकरच परत येईन. मी त्याला म्हणाले, अथर्व, पावसाचे दिवस आहेत, फार उशीर करू नकोस हं. तो म्हणाला, हो आई, मी लवकरच येतो, आणि निघून गेला. 9 वाजून गेले तरी अथर्व आला नव्हता. आम्ही त्याची वाट बघत होतो. मी त्याला सारखा फोन करत होते, पण अथर्वचा फोन लागत नव्हता आणि आउट ऑफ रेंज असाच मेसेज येत होता. काय करावं काही कळत नव्हतं. आम्हाला फार काळजी वाटत होती. अथर्व अमोलसोबत गेला होता, पण आम्हाला अमोलचा नंबर माहिती नव्हता. अथर्व इतक्या उशिरापर्यंत कधीच बाहेर राहत नव्हता. मला फार काळजी वाटत होती. काय करावं काही कळत नव्हतं. रात्री 10-10:30च्या सुमारास अथर्वच्या मित्राचा अमोलचा फोन आला. तो फार घाबरलेला होता. तो म्हणाला, काका काका, अथर्वच्या गाडीला ॲक्सिडेंट झाला. त्याच्या गाडीला ट्रकने धडक दिली. आम्ही त्याला एम्स हॉस्पिटलमध्ये दाखल केलं आहे. तुम्ही लवकर या, तुम्ही लवकर या. आम्हाला तर धक्काच बसला. आम्ही लगेच तातडीने हॉस्पिटलमध्ये गेलो. अथर्व ICUमध्ये होता. आम्ही डॉक्टरांना भेटलो. डॉक्टर म्हणाले, मिस्टर देशपांडे, पेशंटच्या मेंदूला इजा होऊन बराच रक्तस्राव झाला आहे. आमचे प्रयत्न सुरू आहेत आणि आम्ही त्यांना वाचवण्याचा पूर्ण प्रयत्न करू. आम्हाला आशा वाटत होती अथर्वला काही होणार नाही, तो या संकटातून नक्कीच बाहेर पडेल. मी परमेश्वराची मनापासून प्रार्थना करीत होते. एक एक क्षण आम्हाला कठीण वाटत होता. पण 2 दिवसानंतर डॉक्टरांनी अथर्वाचा मेंदू मृत झाला म्हणून घोषित केले आणि त्यांनी सांगितले की आता काहीच आशा नाही. आमच्यावर दुःखाचा डोंगरच कोसळला होता. एकुलत्या एक तरुण मुलाच्या निधनाचे दुःख भयंकर होते. आम्ही पूर्णपणे कोलमडून गेलो होतो. मन सुन्न झाले होते. थोड्या वेळाने अवयवदान समितीचे काही लोक आम्हाला भेटायला आले. ते म्हणाले, आम्ही तुमचे दुःख समजू शकतो. अथर्वच्या मरणाचे दुःख सहन करण्यापलीकडचे आहे. प्रयत्न करूनही अथर्व आता परत येऊ शकणार नाही. पण जर तुम्ही त्याचे अवयवदान केले तर कमीत कमी 3-4 व्यक्तींना जीवदान मिळू शकेल. त्यांचे आशीर्वाद अथर्वला आणि तुम्हाला नक्कीच मिळतील.
त्यांनी आमचे चांगल्या प्रकारे समुपदेशन केले. आम्हाला अवयवदानाचे महत्त्व समजावून सांगितले. आम्हाला दोघांनाही काही सुचत नव्हते, पण शेवटी मनावर दगड ठेवून आम्ही अथर्वच्या अवयवदानाचा कठीण निर्णय घेतला. विभागीय अवयवदान समितीचे डॉक्टर संजय कोलते आम्हाला म्हणाले, दुःखाचा डोंगर कोसळूनही तुम्ही घेतलेला निर्णय फार प्रेरणादायी आहे आणि असा निर्णय तुमच्यामुळे बाकी लोकांनाही प्रेरणा मिळू शकते आणि कित्येक जो लोकांचे याच्यामुळे प्राण वाचतील. आम्ही विचार केला होता, आमचा तरुण मुलगा अथर्व गेला, पण त्याच्यामुळे जर कोणाला जीवदान मिळाले, जर कुणाच्या मुलाचे प्राण वाचतील, कोणाला त्यांचे आईवडील परत मिळतील आणि त्यांच्या आयुष्यात पुन्हा आनंद फुलेल. आम्ही मान्यता दिल्यानंतर अवयवदानाच्या प्रतीक्षा यादीनुसार अवयवदानांचे वितरण केले गेले. एका 45 वर्षाच्या पुरुष रुग्णाला यकृत दान करण्यात आले, तर किडनीच्या प्रतीक्षेत असलेल्या एका 30 वर्षाच्या तरुण स्त्रीला किडनी दान करण्यात आली आणि एका 40 वर्षाच्या पुरुष रुग्णाला दुसरी किडनी दान करण्यात आली. एका मुलाला नेत्रदान करण्यात आले. पण तेव्हा आमच्या जवळच्या नातलगांनी आमच्या अवयवदानाच्या निर्णयाबद्दल आम्हाला बरीच नावे ठेवली आणि दूषणेही दिली आणि आम्ही घेतलेला निर्णय किती चुकीचा आहे याबद्दल सर्व बोलत होते. आम्हाला तर काय करावं काही कळत नव्हतं. मी अथर्वला शेवटचे बघितले तेव्हा त्याच्याकडे बघून मला फार दुःख झाले. आमचे प्राणपाखरू, आमचा राजहंस शांतपणे झोपला होता आणि जाता जाता अवयवदान करून गेला होता. आमच्या अथर्वला अमरत्व प्राप्त झालं होतं. पण रोज अथर्वाच्या आठवणींनी मी बेचैन होत होते. माझ्या अश्रूंना खंड नव्हता. असेच 5-6 महिने गेले. एक दिवस एक मुलगा त्याच्या आईवडिलांसह आमच्याकडे आला. त्या मुलाचे सुंदर निष्पाप डोळे बघितले आणि मला माझ्या अथर्वची आठवण आली. तो आल्याबरोबर आमच्या दोघांच्या पाया पडला आणि म्हणाला, काका काकू, अथर्वदादांच्या डोळ्यामुळे मी पुन्हा माझ्या आईबाबांना बघू शकलो आणि हे सुंदर जग मला पुन्हा बघता आलं, नाहीतर माझ्या डोळ्यांसमोर नुसता अंधार होता. त्याच्या चेहऱ्यावर आनंद नुसता ओसंडून वाहत होता. अंकितचे वडील म्हणाले, 10 वर्षाचा असताना अंकितच्या अपघातात डोळे गेले आणि त्यामुळे त्याला फार नैराश्य आले होते. त्याची आम्हाला खूप चिंता वाटत होती. पण तुमच्या अथर्वमुळेच आता अंकितचे आयुष्य फार बदलले आहे. तो आता पुन्हा फार आनंदी राहतो आणि जीवनाचा आनंद घेतो आहे. अंकितच्या आईवडिलांनी आमचे मनापासून आभार मानले. त्या तिघांच्या आनंदाने ओथंबलेले चेहरे बघितल्यावर आम्हाला आमच्या अथर्वच्या केलेल्या अवयवदानाबद्दल समाधान वाटले. आमचा निर्णय योग्य होता. आमच्या निर्णयाने 4 कुटुंबात आनंदाचे चांदणे फुलले होते. खरंच आपल्या जीवलगांचे अवयवदान करणं हे कितीही कष्टदायक असले तरी ते सर्वात श्रेष्ठ दान आहे हे आम्हाला समजले आहे आणि आम्ही आता अवयवदानाबद्दल जनजागृती करण्याचा मनापासून निश्चय केला आहे. धन्यवाद.